बदला घेणे म्हणजे दुसऱ्याने दिलेल्या जखमेवर मलम लावण्यासाठी स्वतःला जाळून घेण्यासारखं आहे. बदला घेण्याची भावना माणसात तेव्हा निर्माण होते जेव्हा त्याला अन्याय, अपमान किंवा दुःख सहन करावं लागतं. पण मानसशास्त्र सांगतं की बदला घेतल्याने जखम भरत नाही, ती अधिक खोल होते. कारण बदला घेण्याच्या प्रक्रियेत आपण सतत त्या वेदनेचा विचार करत राहतो, ज्यामुळे मेंदूमध्ये ताण, राग आणि नकारात्मक विचार वाढतात. संशोधनानुसार जे लोक बदला घेण्यापेक्षा क्षमेला प्राधान्य देतात, त्यांचा मानसिक ताण कमी असतो आणि त्यांचं भावनिक आरोग्य चांगलं राहतं. बदला घेणं म्हणजे दुसऱ्याने दिलेल्या जखमेवर मलम लावण्याऐवजी स्वतःला जाळून घेण्यासारखं आहे. कारण यात आपण त्या व्यक्तीला शिक्षा देताना स्वतःच्या मनशांतीचा बळी देतो. खरा विजय म्हणजे त्या जखमेच्या पलीकडे जाऊन स्वतःला शांततेत नेणं. जेव्हा आपण बदला सोडून अंतर्गत शांतता निवडतो, तेव्हाच आपली खरी शक्ती आणि प्रगल्भता प्रकट होते. धन्यवाद.